सुरुवातीला आम्हाला जे कांद्याचे रोपं वाहिलं तर वाटलं की हे रोपं आपल्या काय लावल्यानंतर येणार नाही, परंतु आम्ही ते पाण्यामध्ये बुडून त्या औषधामध्ये बुडून ज्यावेळेस लागवड केली आणि पुन्हा ज्यावेळेस ते खतामधून त्याला आपण मुळकुईचा डोस दिला, त्यामुळे आमचा कांदा अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला घेता आला. आमच्या इथे जवळपास शेतकऱ्यांना अक्षरशः कांदा मोडावा लागला, परंतु आपला कांदा त्या ठिकाणी चांगला निघाला आणि आपले पैसे देखील त्या ठिकाणी आपण 25 रुपयांनी कांदा विकू शकलो. त्या ठिकाणी जो 2 एकर तो कांदा आम्ही लागवड केली त्याच्या आम्हाला जवळपास 6-6.25 लाख रुपये या ठिकाणी मिळाले. माझं नाव प्रदीप शिवाजी बारगुजे, राहणार कोरेगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर आपण या ठिकाणी कांद्यामध्ये वडिलोपार्जित शेती करत होते, पण मी तसं 8 वर्षापासून खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे शेतीमध्ये लक्ष घालून कांद्याचं उत्पन्न चांगलं घेत आहे. या शेतामध्ये 15 डिसेंबर रोजी कांद्याची लागवड केली होती. त्यानंतर एक पहिला फवारा आपण 18 दिवसांनी त्याला घेतला होता तणनाशकचा. तर त्यानंतर जे तणनाशकाने कांदा आपण जर त्याच्यावरती दुख मारल्यासारखं झालं होतं ना, त्यासाठी पुन्हा आपण एक फवारा घेतला. त्याने त्याला चांगली ग्रीप आणि त्याच्या मानाची आणि पातीची चांगली वाढ झाली. तो फवारा आपण तणनाशक मारल्यानंतर 8 दिवसांनी घेतला होता. त्यानंतर पुन्हा एकदा थोडं पात पिवळी पडल्यासारखी जाणवली, त्यावेळेस आपण नगरवरून फवारा आणून ते एक फवारा घेतल्यानंतर कांदा पुन्हा निरोगी आणि एकदम जोमदार त्याची वाढ झाली. तो फवारा आपण साधारणतः जो दुसरा फवारा घेतला होता त्यानंतर एक 20 दिवसांनी तो फवारा घेतला होता आपण. त्यानंतर मला कुठल्याही पुन्हा रोगाची फवारणी घेण्याची गरज पडलीच नाही. आणि कांदा 2.5 महिन्याचा झाल्यानंतर 2.25 ते 2.5 महिने झाल्यानंतर आपण त्याला 60-20 हॅम्पर बोरान हे पाण्यातून सोडलं आणि त्यामुळे एकदम कांदा हा चकाकी आणि एकसारखा असा त्याचे वाढ आणि साईज बनलेली आहे. आणि त्याची काढणी आपण 13 मार्च रोजी आपण तो कांदा शेतात काढणी केली आणि आता सध्या आपण तो कांदा वावरामध्येच उरळी लावून त्यामधला एखादा अर्धा खराब आणि सॉर्टिंग जे लहान मोठं आहे ते सॉर्टिंग करून आपण चांगला माल सध्या कांदा चाळीमध्ये भरण्याचं काम चालू आहे. 2 एकरचा प्लॉट या ठिकाणी आपण कांदा चाळीमध्ये भरत आहे सध्या. आणि त्याच्यापूर्वी एक आपण 2 एकरचा प्लॉट हा विकलेला पण आहे. या ठिकाणी आपली कांदा चाळ असून या ठिकाणी आपण दरवर्षी कांद्याची स्टोरेज करत असतो. कांदा जास्त दिवस टिकून राहतो आणि त्याचबरोबर त्याला जे काजळीचं प्रमाण आहे ते त्या ठिकाणी दिसून येत नाही अजिबात. पाठीमागे 2 एकरच्या प्लॉटमध्ये 580 गोणी आपण त्या ठिकाणी विकलेली आहे आणि त्या ठिकाणी त्याला आपला 25 रुपये बाजार भेटलेला आहे. पैशामध्ये आपलं तरी त्या ठिकाणी आपल्याला 6 लाखापर्यंत त्या ठिकाणी 6-6.5 लाख रुपये या ठिकाणी झालेले आहेत.
हा पहा कांदा, याच्यामध्ये 2 नंबर कांदा एक कदाचित 250-300 पिशवीमध्ये 3 ते 4 गोण्या कांदा निघतील, बाकी सर्व साईज अशी मिळालेली आहे. इतर शेतकऱ्याला सुद्धा मी असा संदेश देऊ शकतो की शेवटच्या पाण्याला फार मोठी काळजी घेतली पाहिजे, अन्यथा जादा पाणी झाले तर कांदा हा मुळाकडून सडतो आणि तो बुरशी धरतो, त्याला काजळी पकडली जाते. त्यामुळे शेवटचं पाणी सोडताना योग्य वेळी पाणी सोडता आलं पाहिजे आपल्या जमिनीचा मगदूर पाहून, मग मात्र उत्पन्न चांगलं मिळू शकते.